महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
उमरखेड तालुक्यातील ढाणकी येथे शिक्षकी पेशाला काळीमा. खाजगी ट्युशन घेणाऱ्या शिक्षकाकडून अल्पवयीन विद्यार्थिनीचे अनेक महिने शारीरिक शोषण, तर उपचारादरम्यान गर्भवती विद्यार्थिनीचा मृत्यू. यवतमाळच्या उमरखेड तालुक्यातील ढाणकी येथे शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी एक निंदनीय घटना समोर आली आहे. एका नराधम खाजगी ट्युशन शिकवणाऱ्या शिक्षकानं 17 वर्षीय विद्यार्थिनीचं वारंवार शारीरिक शोषण करून तिला गर्भवती केल्याची घटना घडली आहे. सदर घटना उघडकीस आल्यानंतर गर्भवती राहिलेल्या पीडित अल्पवयीन विद्यार्थिनीला उपचारासाठी नांदेड येथील शासकीय रुग्णालयात नेण्यात आलं होतं, परंतु तिथे सदर पीडितेचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. संदेश गुंडेकर, वय वर्ष 27 असं नराधम आरोपी शिक्षकाचं नाव असून आरोपी शिक्षक हा ढाणकी येथील खाजगी ट्युशन घेत होता. तो या विद्यार्थिनीवर मागील एक वर्षांपासून वारंवार ट्युशन क्लासमध्ये शारीरिक अत्याचार करत असल्याचा जबाब स्वतः सदर पीडित मुलीनं मृत्यूपूर्वी पोलिसांना दिला असल्याचं सांगण्यात येत आहे. तर पीडितेनं दिलेल्या जबाबाच्या आधारे आरोपी नराधम शिक्षक संदेश गुंडेकर याच्यावर दिनांक 22 सप्टेंबर रोजी पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीला अटक करण्यात आली असून या घटनेचा पुढील तपास बिटरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार पांडुरंग शिंदे करत आहेत.